मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू-पाथरी या राष्ट्रीय महामार्गावर खेडुळा फाट्यावर सोमवार अकरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेपाचच्या सुमारास एक भरधाव कार कावड यात्रेत घुसल्याने झालेल्या अपघातात दोन भाविकाचे जागीच निधन झाले, तर चार जण जखमी झाले असून त्यांच्यावर सेलू उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. दरम्यान ही घटना अपघात आहे की घातपात याबद्दल सेलूसह पाथरी येथे चर्चा होत आहे. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे श्रावण मासानिमित्त पाथरी तालुक्यातील रामपुरी येथून सेलूला भाविक तरुण कावड घेऊन येत असताना सेलू-पाथरी या राष्ट्रीय महामार्गावर खेडुळा फाटा येथे कार क्रमांक एम ए झिरो तीन सी एच बारा अकरा घुसल्याने झालेल्या अपघातात एकनाथ गंगाधर गजमल वय पन्नास वर्षे राहणार डासाळा तालुका सेलू, ऋषिकेश सुरेशराव शिंदे वय सोळा वर्ष राहणार दत्तनगर सेलू या दोघांचे जागीच निधन झाले. कावड घेऊन येणाऱ्या भाविकामध्ये असलेल्या या अपघातात जबर मार लागला असून जखमींची नावे याप्रमाणे कृष्णा केशव भोसले वय सोळा वर्ष, धनराज श्याम खेडेकर वय सोळा वर्ष, निलेश गणपत बनगे वय चोवीस वर्ष, कृष्णा प्रभाप्पा डोळझाक वय पंधरा वर्ष या अपघातात जखमी झाले आहेत. या अपघातानंतर पाथरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नरके, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब स्वामी, पोलीस हवालदार विष्णू वाघ, पोलीस हवालदार परमेश्वर थोरे, पोलीस नायक सुरेश कदम यांनी घटनास्थळी भेट देऊन दोन्ही प्रेत शवविच्छेदनासाठी पाथरी ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. तर चारही जखमींना उपचारार्थ सेलू उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळासह रुग्णालयात उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पाथरीचे पोलीस निरीक्षक महेश लांडगे यांनी भेट दिली.
गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. दरम्यान या अपघाताची माहिती सेलू येथे कळताच दत्तनगरसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान घटनास्थळी कावडमधील भाविकांना चिरडणाऱ्या या कारमध्ये नेमके किती जण होते, ते या अपघातात जखमी झाले का आणि एवढ्या पहाटे कार कशासाठी तेथे आली, या प्रश्नाचे उत्तर पोलीस तपासात निष्पन्न झाले तर हा अपघात होता की घातपात हे कळेल. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.